आज पेरणीच होती, मग पेरणीकडे आलो आपण. पाऊस जरा उघडलेला, पेरून घ्यायचं म्हटलं, परत काय घात बीत येत नाही, कारण की लय पावसानं डोकं फिरवले. नजारा बघा आमचा सतालक्यात. सतालक्यातली आज पेरणी करून घेते, घरकड्यातली राहिलेली आहे, कारण घरकड्यात चिखलच झाला आहे अजून. त्यामुळे सतालक्यातली पेरणी. हे बघा आपली वावरं कशी आहे, ते झाडभर वावरं आहे ती, पण काय पेरली तर पाहिजे त्यांना. हे मुतलं तरी दुसऱ्या बांधावर जायला असलं ही वावरं आहे ते आपले. पण नजारा इकडे एक नंबर असतो, कारण काय एक नंबर म्हणजे एक नंबर. इकडं आम्ही गुरं चाराय असतो दर महिन्याला. इकडं आणटे बिंटे आप्पा काम करते, ती कांडी गुन्हे काढते ती सगळे तिकडे बाळ.
कुत्रं मुतलंय आणि तीच हातात घेतंय हे.
कुत्रं मुतलेलं मशरूम बघा. ते झालं की मस्तपैकी आपलं बी काढून घ्यायचं. सोयाबीन पेरायचा बेत होता, थोडा मोगान पण टाकायची डाळी बिळीची जरा खायला. इकडं आणटे आप्पा वगैरे मस्तपैकी आली. तिकडे गाळ गणेश गेला ही घेऊन, मस्तपैकी पेरून गेला. कडधान्य वगैरे आहेत, कुठले कुठले आहेत आता मला पण माहिती. मुगडाळ बिगडाळ तसलं काय काय असतंय बघा, ते सगळं चाललंय. आणि हे वरखत चाललंय, शेणखताची जागा वरखतानं घेतली, ते शेणखत पण दिलं पाहिजे. आणि हा नजारा बघा सतालक्यात. इकडं आम्ही गुरं चाराय असतो, एक नंबर नजारा आहे, जन्नत आहे ही म्हणजे सतालका. कॅनल गेलाय, एवढं भारी असतं ना, एवढं थंड.